नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो, बांधकाम कामगार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाराष्ट्रामधील तुम्ही जर आहात आणि तुमचा लेबर कार्ड असेल आणि तुम्हाला आतापर्यंत स्मार्ट कार्ड भेटला नसेल तर आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे सर्व बांधकाम कामगारांना स्मार्ट कार्ड मिळणार आहे, डिजिटल स्मार्ट कार्ड मिळणार आहे. ते कशा प्रकारे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, आनंदाची बातमी आलेली आहे कामगारांसाठी. ज्या कामगारांना स्मार्ट कार्ड नव्हता, ज्यांच्यापाशी स्मार्ट कार्ड नव्हता, अशा कामगारांना आता स्मार्ट कार्ड मिळणार आहे. ते स्मार्ट कार्ड तुम्ही डायरेक्ट डाउनलोड करू शकता. डाउनलोड कशा पद्धतीने करायचं सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वप्रथम mahaboc.inच्या वेबसाईटवरती यायचं. इथं आल्यानंतर इथं बघा, हे जे बांधकाम कामगार प्रोफाईल लॉगिन करा याच्यावरती क्लिक करायचं आहे. जसं याच्यावर क्लिक कराल तर तुम्हाला आधार नंबर आणि ते मोबाईल नंबर टाकून OTP send करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर लॉगिन करून घ्यायचं आहे. लॉगिन केल्यानंतर अशा प्रकारे BOC profile login होईल. प्रोफाईल लॉगिन झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. आता सर्वप्रथम खाली यायचा आहे. इथं बघा, तुमचा जर ॲक्नॉलेजमेंट डिटेल्सच्या खाली जर तुम्ही बघितला तर ई कार्ड इथं ऑप्शन आलेला आहे. ई कार्ड ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही स्मार्ट कार्ड, तुमचा लेबर कार्ड डाउनलोड करू शकता. आता याच्यावरती सिम्पली तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं क्लिक केल्या की तुम्हाला इथं पहा ई कार्ड रजिस्ट्रेशन प्रिंट, याच्यावरती क्लिक करून ई कार्ड रजिस्ट्रेशनची प्रिंट तुम्हाला करून घ्यायची आहे. याच्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. जसं तुम्ही याच्यावर क्लिक कराल तर तुमचं जे लेबर कार्ड आहे ते डाउनलोड होऊन जाईल आणि तुम्ही तुमचा लेबर कार्ड डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, ही होती अपडेट. कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर आतापर्यंत लेबर कार्ड डाउनलोड केलेला नसेल तर लेबर कार्ड लवकर डाउनलोड करून घ्या आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.